पक्षाचे पदाधिकारी आणि जुने कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाचे सन्माननीय विजय केनवडेकर यांच्या घरी आलेलो आहे. आम्हाला असं माहीत पडलं की या घरामध्ये काल सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब आले होते आणि मी जो सातत्याने सांगतोय की ते आल्यानंतर काय काय होतं, तर त्याचं उदाहरण तुम्हाला मी आता देणार आहे. हे बंड्या सावंत, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते जुने. इकडे बंड्या सावंत, इकडे. हे बघा, विजय केनवडेकर, हे विजय केनवडेकर. आणि तुम्हाला पैसे दाखवतो. या तुमचं घर आहे, तुम्ही ते पैसे कुठे ठेवले ते दाखवा.
माझ्या इथे
हे काय तुम्हाला दाखवतो ना कुठे आहेत ते बघा. इकडे इकडे, हे बघा इकडे हे पैसे, इकडे इकडे शूटिंग इकडे घ्या. हे पैसे हे आता शिडीने 5-10 मिनिटापूर्वी इकडे आलेले आहेत. आणि हे ह्यांचं घर, हे भारतीय जनता पक्षाचे जुने कार्यकर्ते, ते त्यांची निष्ठा भारतीय जनता पक्षावर आहे आणि भारतीय जनता पक्षाची निष्ठा ही त्यांच्यावर आहे. हे तुम्हाला निष्ठेचं स्वरूप तुम्हाला दिसतच आहे. आता या
सर, हे सर माझे पैसे आहेत, ते माझ्या ह्याच्यातले आहे, माझ्या बिल्डिंगच्या बिझनेसमधले आहे ते.
कसले कुठले दाखवा, प्रूव्ह करा.
हां, आहेत ना.
तुम्हाला निवडणूक आयोगाकडे प्रूव्ह करायला लागणार.
हो.
निवडणूक आयोग अधिकाऱ्याला फोन लाव आणि PI phone लाव, सगळ्यांना फोन लाव, पत्रकारांना बोलव.
बोलो ना, पत्रकारांना बोलो, पत्रकारांना बोलो.
तुम्ही तुमच्या बिझनेसचे आहे तर तुम्हाला प्रूव्ह करायला लागणार.
व्हिडिओ बंद करा, व्हिडिओ बंद करा.
हो.
कुठल्या बिझनेसचे आहे ते?
के के बिल्डर्स अँड डेव्हलपरचे.
काय कसलं पेमेंट आहे?
हे आपल्या फ्लॅटचं.
कसलं सेल केलं
फ्लॅटचं हो.
सर, निलेश राणे साहेबांनी इथे बोलवलं,
कॅशमध्ये? कोण आहे?
कॅशमध्ये.
कॅश कोणी दिली तुम्हाला?
रेडे मधली. थांबा सर, निलेश राणे साहेब बोल, जगताप सर PI.
कोण आहे? Jagtap साहेब, मी निलेश राणे बोलतोय, आमदार. मी इथे विजय केनवडेकर यांच्या घरी आलो आहे. त्यांच्या घरी पैसे सापडलेत, तर मी तिकडे आलेलो आहे, पत्रकारांनाही बोलवतोय. आपण इकडे यावं, हे ह्याच्यावर योग्य ती कारवाई आपण करावी. हॅलो हॅलो, हा आवाज येतोय आपल्याला? हॅलो
नेटवर्क नाही.
हॅलो, आवाज येतोय का आपल्याला? मी म्हटलं की मी विजय केनवडेकर साहेब यांच्या घरी आलो आहे, तर मी इकडे पैसे सापडलेत विजय केनवडेकरांच्या घरी. जरा या इकडे, हे जरा पुढची कारवाई करावी लागेल.